תראה, כולם רצים, תראו את האנשים, תראו את האנשים. תראו, פה נפל הטיל. זה פה!
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. आपल्यासोबत इस्रायलमधून ओरेन बेंजामिन जोडले गेलेले आहेत. बेंजामिन, मराठीमध्ये तुम्हाला नमस्कार, तुमचं स्वागत आहे NDTV मध्ये.
नमस्कार राहुलजी, नमस्कार. खूप आनंद झाला मराठीमध्ये इंटरव्ह्यू देण्यासाठी आणि खरंच धन्यवाद आपला.
Thank you. So असं आहे की बेंजामिन, सध्या ज्या पद्धतीनं इराण आणि इस्रायल दरम्यान संघर्ष सुरू आहे, कारण मी जेव्हा पॅलेस्टीन बरोबरचा तुमचा संघर्ष म्हणजे तिकडे हमास बरोबरचा जो मधल्या काळातला संघर्ष होता तो कव्हर करण्यासाठी इस्रायलमध्ये गेलो होतो. तेरा चौदा दिवस मी तिथे होतो आणि मला हे माहिती आहे की सेक्युरिटीच्या सुरक्षेच्या कारणामुळे तुम्ही सध्या कुठे आहात हे तुम्हाला विचारणं प्रशस्त नाहीये. पण मी ज्या तेल अवीव किंवा जाफा शहरामध्ये फिरलो, तुमच्या ज्या पॅलेस्टीनची बॉर्डर आहे तिथपर्यंत जाऊन आलो, तर ह्या सगळ्या काळामध्ये माझ्या असं लक्षात आलं होतं की एकदा का पॅलेस्टीनचा म्हणजे हमासचा निपात झाला की त्यानंतर इस्रायलचं सध्याचं जे काही आक्रमक धोरण आहे ते थांबेल. ते थांबताना दिसत नाही. त्यामुळे दोन प्रश्न सुरुवातीला आणि त्या दुसऱ्या प्रश्नाचं नंतर उत्तर द्या. पण सद्यस्थिती काय आहे इस्रायलमध्ये आणि इस्रायलची जे डोम आहे ज्याच्याबद्दल सगळ्या इस्रायली मंडळींना खूप अभिमान आहे की कोणत्याही पद्धतीचा अवकाशातनं आकाशातनं हल्ला झाला की ती यंत्रणा कार्यान्वित होते आणि ती लगेच रोख ते हल्ला रोखण्याची क्षमता आहे त्याच्यामध्ये. पण आता असं होताना दिसत नाही.
नाही, सर्व दोन दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला जो हमासनी जो भ्याड हल्ला इस्रायली नागरिकांवरती झाला तिकडं, त्याच्यानंतर मला वाटते तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यू झाल्यानंतर खूप काही गोष्टी समोर आल्या की कसा झाला, काय झाला. त्यात खूप महिलांवरती रेप झाले, नंतर त्यांना मारून टाकलं गेलं, लहान मुलांना जाळण्यात आलेलं आहे तिकडे. ह्या सगळ्या गोष्टी विथ प्रूफ सगळीकडं झालेलं आहे. आता एक लक्षात घ्या की जेव्हा इस्रायलनी जेव्हा या गोष्टींचा ताबा हातात घेतला आणि जेव्हा गाझामध्ये शिरून जेव्हा हमासच्या अतिरेक्यांचा नायनाट करण्यास सुरुवात झाली, जेव्हा त्यांचे बंकर, जे टनल्स हे जगाला त्यांनी दाखवले की बघा हे टनल्स कुठून गेलेत, कसे गेले, ते सगळं त्यांनी दाखवलं. अख्ख्या जगाला, मीडियाला माहिती आहे की सगळं काय आहे. आता तुम्ही म्हणाल की हमासच्या बरोबरचा जो युद्ध आहे तो थांबलेला का नाही अजून? लक्षात घ्या, आज सहाशे बावीस दिवस झालेले आहेत, त्रेपन्न हॉस्टेजेस, इस्रायली हॉस्टेजेस जिवंत आणि मरण पावलेले, म्हणजे मरण म्हणजे मारले गेलेले, हे अजून त्यांच्याकडे आहेत, लक्षात ठेवा. तर मला नाही वाटत की ही युद्ध थांबण्यासारखी गोष्ट आहे. हमासच्या लोकांनी हत्यारं सोडून द्यावी. ओलीस धरलेले इस्रायली जे नागरिक आहेत त्यांना त्यांनी, लक्षात ठेवा, सहाशे बावीस दिवस झालेले, अजून पत्ता नाहीये त्यांचा, काय झालाय, मारले, जिवंत आहेत, काहीच कल्पना नाहीये, पण त्यांनी अजून सोडलेले नाहीयेत. तर इस्रायल या गोष्टीसाठी थांबणार नाहीये. दुसरी गोष्ट, सर्वात महत्वाची अशी गोष्ट आहे की जो पॅलेस्टिनियन नागरिक जो आहे तिकडं तो तो तिकडे ओढला गेलेला आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हमासच्या अतिरेक्यांनी त्यांना एवढा दहशत निर्माण केलेली आहे तिकडं की ती लोक काहीच करू शकत नाहीयेत. दोन्हीकडनं त्यांना मारा भेटतोय. आणि बट नॅचरली की जेव्हा एखादं युद्ध असतं तेव्हा असं नाहीये की त्रास होणार, नक्कीच तो त्रास होणारच आहे.
ठीक आहे, पण सध्या स्थितीमध्ये इस्रायलमध्ये काय परिस्थिती आहे?
आता लक्षात ठेवा, इस्रायलमध्ये गेल्या चार दिवसात, चार ते पाच दिवसापासून परिस्थिती अशी आहे. या परिस्थिती ह्या युद्ध होण्याच्या पहिलीची थोडीशी एक पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो थोड्या थोडक्यात. सहा दिवसाचा एक इराण आणि अमेरिकेमध्ये बातचीत चालू होती या न्यूक्लिअर च्या गोष्टीबद्दल, आणि साठ दिवस इस्रायलनी वेळ दिलेला होता. लक्षात ठेवा, हे फक्त साठ दिवसाचा टाइम देतोय मी, त्याच्या पहिलेच अजून काही तुम्हाला सांगितलेलं नाहीये. त्याच्या खूप वर्षापासून इस्रायल सांगत आलेलं आहे की इराणकडं काय काय गोष्टी आहेत वेगवेगळ्या. सात आठ वर्षापूर्वी बेंजामिन नेतन्याहूंनी सुद्धा जगाला दाखवलेले होते सीडीज, जे सीडीज आणि त्यांचे डॉक्युमेंट, ज्यांचे वेबसाईट, त्यांचे फोटोग्राफ न्यूक्लिअर साईट्सचे सगळे जगाला दाखवले होते, जे इराणमधनं स्मगल करून आणले होते. हे तुम्हाला माहिती आहे, ते मोसाद तर्फे ते सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या, हे जगाला माहिती होतं. साठ दिवस त्यांचा डायलॉग चालू होता इस्रायलचा आणि अमेरिकेचा, आणि साठव्या दिवसापर्यंत इराण चाल ढकल करत होता या गोष्टीबद्दल, आणि एकसष्टाव्या दिवशी इस्रायलनी हा हल्ला केला. लक्षात ठेवा. आता ज्या दिवशी हल्ला झाला तर लक्षात ठेवा, परत एक नागरिकांना, प्रेक्षकांना आपल्यातर्फे मी सांगण्यात सांगायचे की इस्रायलनी जेव्हा हा हल्ला केला, हा फक्त आणि फक्त त्यांच्या आर्मी बेसिसवरती, मिलिटरी इन्फ्रास्ट्रक्चर, न्यूक्लिअर साईट्सवरती आणि आर्मीच्या बेसिसवरती फक्त हा हल्ला झालाय. आज सकाळी, आजची गोष्ट, सकाळच्या सकाळची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. आज सकाळी जो एक हल्ला झाला एका इस्रायलच्या हॉस्पिटलवरती, एक मोठा सरोका हॉस्पिटल नावाचा बेरशेवामध्ये एक हॉस्पिटल आहे, तिकडे फार मोठा भाड हल्ला झालेला आहे, फार मोठा हल्ला झालेला आहे. अजून त्याची काही गोष्टी डिटेल्समध्ये आलेले नाहीयेत माझ्याकडे, पण हा हल्ला झालेला आहे. इराणनी जो आतापर्यंत हल्ला केलेला आहे तो एकही आर्मी बेसवरती केलेला नाही, एकही ना सैनिक इस्रायलचा मारला गेलेला नाहीये. जे काही मारले गेलेले आहेत ते सगळे इस्रायली नागरिक आहेत. इस्रायली नागरिक वस्तींवरती ह्यांचे अटॅक व्हायला लागलेले आहेत आणि परिस्थिती गंभीरच आहे.
ओके, पण एक जो मुद्दा आहे की तो अँटी ड्रोन प्रणाली आहे जी खूप इफेक्टिव्हली काम करते, हे मी प्रत्यक्ष तेल अवीव शहरामध्ये बघितलं होतं. आता जे बॅलिस्टिक मिसाईलचे हल्ले सुरू आहेत इराककडनं, इराणकडनं, आणि स्पेशली त्यांच्याकडे अवकाशात ती तेवढी क्षमता नाही जेवढी लढाऊ विमानं कार्यक्षम इस्रायलकडे आहेत आणि अर्थात अमेरिकेचं पाठबळ आहे, पण तशी परिस्थिती इराणकडे नाहीये. तर आत्ता असं दिसत आहे की बॅलिस्टिक मिसाईल, आंतरखंडीय मिसाईलचा क्षेपणास्त्राचा मारा जोरात सुरू आहे आणि त्याला कुठेतरी इस्रायलची ही यंत्रणा अपुरी पडते आहे असा दावा केला जातोय, तो खरा आहे?
नाही, चुकीचं, ही ही बात चुकीची आहे. इस्रायली जो जो बंकर रूम, ज्याला आपण बॉम्ब प्रूफ रूम बोलतोय, तो अजूनही सेफ आहे. जिकडं जिकडं आज हल्ले झालेले आहेत तिकडं तिकडं ज्या लोकांच्या घरांवरती जे हल्ले झाले त्यांचे bunker room, bomb bomb safety room जे सेफच होते, त्यांचा बाहेरचा जो परिसर होता तो सगळा उद्ध्वस्त झाला, पण ते लोक सेफ होते. लक्षात ठेवा. परिस्थिती बघा बघण्यालायक असतं की तो मिसाईल कुठल्या पद्धतीने त्या बिल्डिंग वरती पडला, कसा पडला, कुठल्या अँगलनी पडला, हे सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. आणि नव्याण्णव point ninety nine point ninety nine percent हे रूम फार सेफ्टीमध्ये आहेत, अजून सेफ्टीमध्येच आहोत आम्ही. सायरन वाजण्याच्या पहिले जो आम्हाला एक जो मोबाईलवरती जो एक मेसेज येतो की तुम्हाला लवकरात लवकर त्या सेफ्टी रूम मध्ये जायचंय, तर सर्वजण हे जातात त्या रूम मध्ये आणि सेफ्टीमध्ये आहेत ना, म्हणून तर आज जिवंत आहोत आम्ही. बिल्डिंगवरती हानी झालेली आहे ते नक्कीच.
गेल्या सहा दिवसामध्ये आपण जर इराणची तुलना केली तर इराणची लोकसंख्या ही अडीच पट आहे आपल्या इस्रायलच्या किंवा जास्त आहे त्याहून, त्यामुळे त्यांच्याकडची जीवितहानी होणं साहजिक आहे अशी एक मांडणी केली जाते आहे. पण पुन्हा तोच मुद्दा आहे की इस्रायलची ह्या गेल्या सहा दिवसामध्ये जीवितहानी काही झाली आहे का? आणि इराणचा जो दावा आहे की जे अग्रेशन ज्या अँटी ड्रोन प्रणालीच्या माध्यमातून इस्रायलनं सुरू केलं होतं आम्ही ते ध्वस्त केलं आहे, आता ती प्रणाली इस्रायलकडे तेवढी सक्षम नाहीये, जे मी मगाशी प्रश्न विचारला होता.
हे बघा, इस्रायलच्या नागरिकांवरती इराणी मिसाईलचे जो हल्ला झाला तो नागरिकांवरती झालेला आहे, तर हानी झालेली आहे, त्याच्यात काय हे नाही. नॉर्थ साईडला सुद्धा तुम्ही बघाल की चार कुटुंबातले चार महिला जे अरब इस्रायली आहेत, लक्षात ठेवा, मी परत सांगतोय, अरब इस्रायली चार महिला, आई, दोन मुली आणि तिची नातेवाईक, चारही महिला जागच्या जागी खलास झाले त्या मिसाईलनी. कळलं ना? तर हानी झालेलीच आहे. चारशे ते पाचशे मिसाईल त्यांनी फेकलेले आहेत. शंभराहून जास्ती लोक इंजर्ड झालेले आहेत आणि सव्वीस सत्तावीस लोक मेले गेलेत. कालच्या बातमीमुळे एक अशी खबर आली आहे की युक्रेनमधनं एक लहान मुलगी जी कॅन्सर पेशंट होती, जी इस्रायलमध्ये आलेली होती ट्रीटमेंटसाठी, ती बॉम्ब ब्लास्टमध्ये मारली गेली. तिच्या बहिणी मुली बहिणी सकट, आई सकट आणि आजी सकट, ही एक खबर आलेली आहे. तर लक्षात ठेवा, ही ह्या गोष्टी हानिकारक होतातच. वॉर म्हटलं, युद्ध म्हटलं की हानिकारक होणार. पण परत मी तुम्हाला सांगतो, इस्रायलनी जो हल्ला इराणवरती केला तो त्यांच्या वेब आर्मी म्हणजे जे न्यूक्लिअर वेब न्यूक्लिअर साईट्सवरती त्यांच्या सैन्य जिकडं आहे त्या बेसिसवरती केलेला आहे. इराणनी नागरिकांवरती, इस्रायलच्या नागरिकांवरती हल्ला केलेला
आता तुमचं जनजीवन सामान्य आहे का? हे मला माहिती आहे की तिकडे सायरन वाजताना लगेच तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे एस एम एस येतो आणि लोक सुरक्षित जागेचा आश्रय घेतात, तरी ती यंत्रणा जागोजागी अगदी रस्त्याच्या आजूबाजूला सुद्धा ती उभी केलेली आहे. पण आता जनजीवन सामान्य आहे का?
आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, बरं झालं तुम्ही मला हा प्रश्न केला. पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी हा युद्ध इस्रायलनी, तर तुम्हाला माहिती आहे की जेव्हा त्यांनी दोनशे जेट मिसाईल इकडनं इकडं वॉर प्लेन्स पाठवले इराणमध्ये आणि जेव्हा ते वॉर सुरू झाला हे झाला, त्या पहिल्या दिवसापासूनच इकडं सगळा ऑफिसेस, सगळ्या गोष्टी बंद करण्यात आल्या, ट्रान्सपोर्टेशन बंद करण्यात आले. लक्षात ठेवा, इस्रायल हा देश असा आहे की जेव्हा वॉर सुरू होतो तेव्हा तो त्यांच्या नागरिकांचा पहिला विचार करायला लागतो. शाळा बंद झाल्या, ट्रॅफिक बंद झाला, म्हणजे शाळा बंद झाल्या म्हणजे सगळे घरी राहिले, ऑफिसेस बंद झाले म्हणजे त्यांचे आई वडील जे पालक आहेत ते घरी राहिले. लक्षात ठेवा. आणि शेवटी असं आहे की जेव्हा मिसाईल येतो तेव्हा काय सांगून येत नाही की मी आज कुठं पडणार आहे, तो कुठेही पडू शकतो. तर जीवन सगळं बंदच पडलेलं आहे, ठप पडलेलं आहे. सर्वात महत्वाची गोष्ट आज अशी आहे, लक्षात ठेवा, मी तुम्हाला एक छोटीशी तुलना सांगतो म्हणजे तुम्हाला कळेल इस्रायल कसा त्यांच्या नागरिकांचा सुरक्षेबद्दल कसे नागरिक त्यांचे वागतात. आज गेले ही युद्ध सुरू होण्याच्या पहिले खूप इस्रायली लोक आज जगभरात फिरायला गेलेले होते आणि आता वॉर सुरू झाल्यामुळं सगळे प्लेन बंद झाले, एअरपोर्ट सगळा बंद आहे इस्रायलमध्ये. ठीक आहे, पण जेवढे बी इस्रायली बाहेर आहेत सर्वांना आज इस्रायलमध्ये यायचंय की त्यांना माहिती सुद्धा आहे की इकडे वॉर चालू आहे, पण सगळ्यांना परत यायचंय. आणि कालपासून तो राही मोहीम सुरू केला इस्रायलनी की इस्रायलनी प्लेन पाठवून काही लोकांना आणण्याचा त्यांचा मोहीम सुरू झालेला आहे. पण हीच गोष्ट तुम्ही बघा इराणमध्ये, इराणमध्ये तेहरानमध्ये त्यांची तिकडची लोकसंख्या ही शहरं सोडून चाललेली आहे. लक्षात ठेवा, ही शहरं सोडून चाललेली आहेत. आणि इस्रायल असा असा देश आहे की जिकडे वॉर चालू आहे पण तिकडं तीच लोक जनसंख्या जी बाहेर गेली आहे ती ते परत त्या देशामध्ये यायला बघतात.
नाही.
म्हणजे त्याचा त्याचा अर्थ की इस्रायल हा त्यांच्या नागरिकांची सुरक्षेबद्दल खूप विचार करतो. ते इस्रायलमध्ये जरी असले तरी करतो आणि बाहेर जरी असले तरी करतो.
एक बेंजामिन एक वेगळा प्रश्न विचारतो आणि हे मला माहिती आहे की इस्रायली नागरिक आणि त्यांचा एकूणच आविर्भाव हा राष्ट्राप्रती अत्यंत कठोर, आपलं आर नेशन फर्स्ट अशा पद्धतीचं आहे. तुम्हाला सगळ्यांना जवळपास लष्करी शिक्षण दिलेलं आहे. पण थोडासा वेगळा विचार मी तुम्हाला मांडतो, बघा तुम्हाला पटतो का, की ज्या वेळेला सद्दाम हुसेनच्या बद्दल मास डिस्ट्रक्शनची वेपन्स त्याच्याकडे आहेत, एम एस डी असं म्हटलं गेलं, अमेरिकेने कारवाई केली आणि त्याच्यानंतर सद्दाम हुसेनला फाशी दिली, त्याची दृश्य आजही जग बघते. आत्ता इराणचं असं म्हणणं आहे की ज्या आण्विक बॉम्ब बद्दल बोललं जातं आहे असे आण्विक बॉम्ब आमच्याकडे नाही आहेत, अशी आमची कुठलीही इच्छा नाही आहे आणि आम्ही वेगवेगळ्या पातळीवरती निगोशिएशनला तयार आहोत. तर एक इस्रायली नागरिक म्हणून इराणच्या या बोलण्यावर तुमचा विश्वास आहे का?
नाही, विश्वास होऊ शकतच नाही ना. एक लक्षात ठेवा, इराण कधीच सांगणार नाही की त्यांच्याकडे अणुबॉम्ब करण्याची क्षमता आहे. ते लक्षात ठेवा, त्यांच्याकडं कंपोनंट जे जो मिसाईल बनवण्यासाठी, जो बॉम्ब बनवण्यासाठी जे कंपोनंट्स आहेत ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्यांनी बनवण्याचा केलेला आहे. त्यांनी फक्त तो जोडलेला नाही अजून. साठ टक्क्याच्या वरती त्यांचा जो युरेनियमचा जो कार्यक्रम, जो न्यूक्लिअरचा जो होता तो टप्पा पार करण्यात आलेला होता. आणि म्हणून हेच तर सांगतोय मी या जगाला की त्यांनी जो पार करण्याचा जो साठ टक्क्यावरती गेलेला आहे, लक्षात ठेवा, इंटरनॅशनल रिपोर्ट आहे हा, म्हणजे मी सांगतोय असं नाही, हा इंटरनॅशनल रिपोर्ट आहे की त्यांचा जो बनवण्याचा जो टप्पा होता तो साठ टक्क्यावरती गेलेला आहे आणि तो कंपोनंट जोडून तो बॉम्ब बनला जातो.
नाही.
ते कंपोनंट ऑलरेडी त्यांनी बनवलेले आहेत.
राईट. मला जरा पाकिस्तानच्या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारायचा, पण आपल्या प्रेक्षकांना सांगूया. दुसऱ्या महायुद्धानंतर मित्र राष्ट्रांनी मिळून जगभरातल्या ज्यूंसाठी एक स्वतःची मायभूमी त्यांना असावी म्हणून इस्रायलसाठी जागा दिली आणि अर्थात त्याला संदर्भ आहे तो जेरुसलेमचा. जेरुसलेम ही ज्यू लोकांच्यासाठी अत्यंत पवित्र भूमी. त्याच ठिकाणी ज्यू धर्माचा उदय झाला, तिथे राजाही त्यांचाच होता. त्या ज्यूच्या धर्मापाठोपाठ ख्रिश्चन आणि नंतर मग इस्लाम, या तीनही धर्माची जन्मभूमी एकच जेरुसलेम. ते शहर मी खूप बारकाईनं फिरलो, त्यातली प्रत्येक धर्मभूमी तिन्ही धर्मासाठी जी अत्यंत पवित्र आहे ती तुम्हाला दाखवली. मूळ मुद्दा कुठे सुरू झाला की जेव्हा इस्रायलसाठी अशी एक भूमी दिली गेली तेव्हा मिडल ईस्ट मधल्या अनेक इस्लामिक राष्ट्रांना ते रुचलं नाही, तो संघर्ष आजही आहे. पुढे त्या संघर्षात आणखीन एक भाग झाला तो म्हणजे आण्विक संदर्भातला, आणि तो असा झाला की जागतिक महायुद्ध कसं संपलं दुसरं, तर अमेरिकेनं ज्याला लिटल बीबी म्हटलं त्या हिरोशिमा आणि नागासाकीवरती बॉम्ब टाकले आणि त्याची परिणती जपाननी शरणागती पत्करण्यात झाली. आता हे किती संहार करू शकतं, संहारक आहे, हे अमेरिकेला लक्षात आल्यानंतर अमेरिकेनं आपल्यासाठी अशी भूमिका घेतली की आम्ही बनवू पण तुम्ही आण्विक अस्त्र बनवायची नाहीत. पण त्याचबरोबर ब्रिटन असेल, फ्रान्स असेल, या राष्ट्रांना ह्या संदर्भातलं तांत्रिक ज्ञान दिलं गेलं आणि तीही राष्ट्र आण्विक दृष्ट्या सक्षम बनली. ज्या अमेरिकेची रशियाबरोबर स्पर्धा होती त्या रशियानं सुद्धा ती आण्विक अस्त्र बनवली. भारतानं एकमेव असं राष्ट्र होतं की असं म्हटलं की हे आम्हाला मान्य नाही, अमेरिकेनं घातलेल्या बंधनाला भारतानं झुगारलं आणि भारतानं स्वतःचा आण्विक कार्यक्रम राबवला. आपण अणुस्फोट केले स्वर्गवासी इंदिरा गांधी यांच्या काळात. अर्थात भारताचा जो पारंपरिक शत्रू आहे पाकिस्तान, त्यालाही त्याची भीती वाटली आणि सपशेल कानाडोळा केला अमेरिकेनं की जेव्हा पाकिस्तान आण्विक बॉम्ब बनवत होतं, त्यांचे जे एक्यू खान आज हयात नाहीयेत, त्या एक्यू खाननी ते चोरून कोरियातनं ते सगळं तंत्रज्ञान आणलं आणि तो अणुबॉम्ब बनवला. कारण त्यावेळेला रशियाच्या विरोधामध्ये अफगाणिस्तानमध्ये अमेरिकेची लढाई सुरू होती आणि तिथेही अतिरेकी कारवाया सुरू होत्या आणि त्यातनं जो पाकिस्ताननी बॉम्ब बनवला त्याला आता इस्लामिक बॉम्ब अशी ओळख दिली गेली. आता प्रश्न बेंजामिन तुमच्यासाठी, प्रश्न असा की इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांनी असं म्हटलंय की ज्या पाक ऑक्युपाईड काश्मीरच्या लगत असलेली त्यांची सीमा, म्हणजे आपलीही त्यांच्याबरोबर सीमा असू शकली असती जर पाक ऑक्युपाईड काश्मीर भारतामध्ये असला तर इराणनं इराणला जर इस्रायलनी आण्विक हल्ले केले इराणवरती तर पाकिस्ताननं त्यांना खात्री दिलेली आहे असं म्हटलं की ते इराणच्या मदतीसाठी आण्विक हल्ला करतील इस्रायलवरती. तुम्हाला हे तथ्य पटतं का? कारण पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी असं म्हटलं की आम्ही एक जबाबदार राष्ट्र आहोत आणि असं करणार नाही, कारण याच्याशी सगळा जो संदर्भ जोडला जात आहे तो इस्लामिक युनिटीचा.
नाही, मला पाकिस्तानबद्दल काहीच बोलण्याची इच्छा नाही, कारण पाकिस्तानला मी ह्या युद्धामध्ये गणती म्हणजे त्यांना त्यांना मी जास्ती भाव देतच नाही या गोष्टीमध्ये.
पण नाईन्टीन सेव्हन्टी ला पाकिस्तान इस्रायलच्या विरोधामध्ये जॉर्डनच्या बाजूने युद्धात उतरला होता.
लक्षात ठेवा, त्यांनी नाही, पण पण पाकिस्तान हा कधीच इस्रायलचा मित्र नव्हता, ह्याच्यात काहीच हे नाहीये. त्यांना त्यांना इस्रायल हा प्रकार पाहिजेच नाहीये. दुसरी गोष्ट असं आहे की जेव्हा पहलगाममध्ये जेव्हा त्यांनी एक लक्षात ठेवा, ही बातमी मी तुमच्या दर्शकांना सांगण्यास इच्छितो की पहलगामचा जेव्हा अतिरेकी भाड हल्ला जेव्हा त्यांनी भारतीय नागरिकांवरती केला तेव्हा हल्ला एप्रिल महिन्यात झाला, पण फेब्रुवारी महिन्यामध्ये लक्षात ठेवा, परत मी तुम्हाला सांगतो, मी त्याचे तुम्हाला डिटेल सुद्धा पाठवतो. फेब्रुवारी महिन्यामध्ये इराणमध्ये हमासचा इराणचा जो नेता होता तो काश्मीरच्या एका नेत्याशी काश्मीरमध्ये ऑक्युपाईड काश्मीरमध्ये त्यांची भेट झाली. काय झाला मला माहिती नाही त्या भेटीमध्ये, पण कधी कधी मला प्रश्न असा पडतो की पहलगाम हल्ल्यामध्ये इराणचा आणि हमासचा सुद्धा हात होता का त्याच्यामध्ये? कारण की तुम्ही जो भाड हल्ला जो बघाल, सात ऑक्टोबरला जो इस्रायलमध्ये जो जसा झाला त्याच प्रकारे तो पहलगाममध्ये सुद्धा झालेला आहे. लक्षात ठेवा, अतिरेक्यांनी घुसून जे फिरायला आलेली लोक होती त्यांना त्यांनी जाती विसरून त्यांना मारला. लक्षात ठेवा, माझा बी एक ओळखीचा व्यक्ती गणबोटे म्हणून, त्यांची सुद्धा तिकडे हत्या झाली, मला सुद्धा माहिती आहे या गोष्टीचा. तुम्हाला मी सांगितलं होतं सात ऑक्टोबरला सुद्धा माझ्याबरोबर एक काम करणाऱ्या व्यक्तीची मुलीचा सुद्धा हत्या झाली. तर मला जास्ती जवळनं माहिती आहे हत्येबद्दल काय लोकांना सहन होतं. पण लक्षात ठेवा, पाकिस्तान हा काय बी बोलू शकतो. आज बोलाल की मी मी इस्रायलवरती हल्ला करतोय आणि उद्या बोलाल नाही नाही मी असं कधी बोललोच नाहीये. पाकिस्तानवरती विश्वास ठेवण्याच्या क्षमताच नाहीये. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, इस्रायल जर का इराण सारख्या बलाढ्य देशाला निपटू शकतो तर पाकिस्तानचा मला वाटते काय होईल मी काही बोलतच नाही आता तुम्हाला.
हा तुमचा आत्मविश्वास प्रत्येक इस्रायली नागरिकांमध्ये मी बघितलेला आहे. हा आत्मविश्वास तुमच्याकडे भरून वाहतो. आपली फक्त अडचण झाली एक राष्ट्र म्हणून की आपला इराण बरोबरही सौहार्द आहे आणि इराणपेक्षा इस्रायल बरोबर अधिकचा सौहार्द आहे, कारण टेक्नॉलॉजिकल ट्रान्स नाही, मी तुम्हाला संधी देतो, तंत्रज्ञानाच्या दृष्टीनं कायम इस्रायलनी मदत केलेली आहे. महाराष्ट्रातले शेतकरी इस्रायलला जाऊन तिथली शेती बघतात. अनेक वेळेला आंतरराष्ट्रीय पातळीवरती जेव्हा जेव्हा संघर्षाची वेळ आली तेव्हा तेव्हा इस्रायल आपल्या पाठीशी उभा राहिला, आपला मित्र राष्ट्र म्हणून. पण त्याचबरोबर इराण बरोबर सुद्धा आपला ऐतिहासिक सौहार्द आहे. जेव्हा जेव्हा जम्मू काश्मीरच्या मुद्द्यावरती आंतरराष्ट्रीय जनमताचा विषय आला तेव्हा तेव्हा इराण भारताच्या बाजूने उभा राहिला आणि त्यामुळे भारताची ह्या सगळ्या संघर्षात अडचण झाली. पण माझा प्रश्न वेगळा आहे. ज्या सिनेटनी, अमेरिकन सिनेटनी राष्ट्रनिर्मितीच्या पाठोपाठ इस्रायलच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली आहे, त्याच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे अत्यंत चुकीचं वागतायत असं इस्रायलच्या नागरिकांना वाटतं का? कारण जेव्हा ते मिडल ईस्टमध्ये आले इराण बरोबर चर्चा करायला तेव्हा इस्रायलच्या प्रत्येक नागरिकाची अशी भावना होती, स्पेशली बेंजामिन नेतन्याहू यांनी तर जाहीरपणे असं म्हटलं होतं की आधी इस्रायलला या आणि नंतर इराणला जा.
नाही, मी आता त्या डोनाल्ड ट्रम्पचा काय डोक्यामध्ये काय विचार आहेत हे मी सुद्धा सांगू नाही शकत. त्यांना बी माहिती आहे ते ते काय करतील, काहीच मला कल्पना नाही आहे त्याच्याबद्दल. पण विषय असा आहे की जेव्हा पहलगामचा जो अतिरेकी हल्ला झाला तेव्हा इस्रायलनी भारताला म्हणजे बोलतात ना की सर्वात पहिले जो राष्ट्र जो भारताला जो सपोर्ट जो दिला तो इस्रायलने दिला की आम्ही तुमच्या सोबत आहोत. दुसरी गोष्ट असं आहे की इस्रायलचे नागरिक, परत तुम्हाला सांगतो, इस्रायलचे नागरिक, इस्रायल हा देश हा इराणी नागरिकांच्या विरोधात नाही, लक्षात ठेवा, इराणी नागरिकांच्या विरोधात नाही. इराण हा खूप सुंदर देश आहे, मी असं ऐकून आहे. त्यांच्याकडे खूप मोठी खूप मोठा इतिहास आहे, त्यांच्याकडे खूप काही गोष्टी चांगल्या आहेत. पण हा जो रेजिम आहे, जो जो खामेनीनी जो जो त्यांना जो एक प्रकारे एक डिक्टेटरशिप पद्धतीने जो वागवलेला आहे तो संपलाच पाहिजे. तुम्ही लक्षात ठेवा, मी
बेंजामिन, तुम्हाला अमेरिकेबद्दल अमेरिकेबद्दल तुम्हाला विश्वास आहे की हे डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेच्या पाठीशी उभा राहतील, इस्रायलच्या पाठीशी?
नाही, मला माझ्या देश मला बेंजामिन नेतन्याहूवरती जास्ती विश्वास आहे, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, डोनाल्ड ट्रम्पवरती विश्वास आहे का नाही हे काळच आपल्याला सांगल की त्यांनी ते जे काय बोलले ते करतील. पण मला विश्वास आहे की ते करतील, ते इस्रायल बरोबर राहतील. कारण की लक्षात ठेवा, परत मी तुम्हाला सांगतोय की इस्रायल जी जो युद्ध इराण बरोबर करतोय तो इराणी नागरिकांबरोबर करत नाहीये. पहिली गोष्ट, इराणी नागरिकांना बेंजामिन नेतन्याहूंनी इराणी नागरिकांना उलटा सांगितलं आहे की तुम्ही हा जो हयातुल्ला खोमेनीचा जो जो सरकार आहे तो तुम्ही पाडा आणि तुमचा स्वतःचा डेमोक्रेटिक सरकार आणा इकडं आणि तुम्ही तरक्की करा. कारण खरंच मी मी सुद्धा मागचे फोटोज बघतो की खूप काही पारसी कम्युनिटीज आहेत, त्यांचा एक पारसी राजा जो आहे तो अमेरिकेमध्ये आज राहतोय, तो परत याला बघतोय की तो अपील करतोय तिकडच्या नागरिकांना की आपण एक नवीन इराण तयार करूया, चांगला शिक्षित डेमोक्रॅटिक देश बनवूया आणि इस्रायल त्याच्यासोबत राहील. तुम्ही बघा, मला तर वाटते कदाचित जर काही हा तक्ता पलट झाला तर कदाचित इस्रायल आणि इराण एक खूप चांगले दोस्त होऊ शकतील.
आणि खरं तर तीच इच्छा असावी की खोमेनीचं या सगळ्या लढाईमधला शेवट व्हावा, कारण एकेकाळी मिडल ईस्ट मधला इस्लामिक राष्ट्र कसा असावा तो तो इराण सारखा असावा असं म्हटलं जायचं.
बरोबर,
अत्यंत प्रागतिक, महिलांना पूर्णपणे स्वातंत्र्य असलेला, कलाकुसरीमध्ये पुढे, चित्रपट निर्मितीमध्ये पुढे, पण नंतर नंतर जसा मूलतत्ववाद्यांचा जगभरात आपण बघतो आणि त्यात कुठलाही धर्म त्याला तसा अपवाद नाहीये, जिथे जिथे मूलतत्ववाद्यांचा प्रभाव वाढला तिथे तिथे डेमोक्रेटिक सेटअपला म्हणजे लोकशाही व्यवस्थेला नख लावली गेली, हे वास्तव आहे.
बरोबर.
इराणमध्ये ते झालं आणि मधल्या काळामध्ये किती महिलांनी तिथे आंदोलनं केली, हा जरी भाग मान्य केला आणि त्याबद्दल आपण विश्लेषण केलंय त्यामुळे त्यात पुन्हा पडायला नको. पण बेंजामिन बेंजामिन नेतन्याहू यांची जी लोकप्रियता घटलेली आहे, कारण मी जेव्हा जिथे इस्रायलमध्ये होतो तेव्हाही मला असं जाणवत होतं बेंजामिन नेतन्याहू यांची लोकप्रियता कमालीची घटलेली आहे आणि तिथे ज्या पद्धतीचं आघाडीचं सरकार बनतंय, एक चर्चा अशी पण असते की बेंजामिन नेतन्याहू यांची घटलेली लोकप्रियता ही सतत इस्रायलला प्रोत्साहित करते की ते वेगवेगळ्या देशावरती हल्ले करतील.
नाही, मला तसा त्याच्यातल्या काही गोष्टी माहिती नाहीयेत, पण हो नक्की पॉलिटिकल इश्यूज असतात सर्वांना, राजकारण आहे, राजकारणामध्ये या गोष्टी होत राहतील. पण आताच्या या घडीला अख्खा अपोजिशन जो आहे पॉलिटिकल मध्ये, जो इस्रायलच्या पॉलिटिकल सिस्टम मध्ये जो अपोजिशन लीडर्स आहेत, जेवढे बी पक्ष आहेत ते सर्व बीबी नेतन्याहू बरोबर आहेत, सर्व देशाबरोबर आहेत, सगळे नागरिक जे आहेत ते सर्व बेंजामिन नेतन्याहू बरोबर आहेत. जरी ते त्याला शिव्या घालत असतील मागणं, पण आजच्या घडीला अख्खा देश हा बेंजामिन नेतन्याहू बरोबर आहे. आणि लक्षात ठेवा की इस्रायलला सुद्धा शांतता हवी आहे, पण जर का तुम्ही इस्रायलला नष्ट करण्याचे संदेश तुम्ही जगाला देत असाल तर इस्रायलला सुद्धा अधिकार आहे की जर का आज मी एक लक्षात ठेवा, जर का हे मिसाईल जर का इस्रायलनी आज हल्ले करून उडवले नसते तर तुम्ही विचार करा की काही वर्षानंतर, काही दिवसानंतर, महिन्यानंतर किंवा वर्षानंतर हेच मिसाईल जे आज पडतात ते आणि काही हानी होते इस्रायलमध्ये, जर का ते न्यूक्लिअर बॉम्ब त्यांनी बनवले तर किती मोठी हानी होऊ शकते इस्रायलची. नुसती इस्रायलची नाही, त्यांचे टार्गेट्स आहेत अमेरिका आहे, फ्रान्स आहे, लंडन आहेत, हे भरपूर मोठे मोठे टार्गेट्स आहेत. आणि मग हे प्रॉक्सी वॉर्स करत राहायचे, हिजबुल्लाला आणायचा, हुटीजला आणायचा, हमासला आणायचा. या गोष्टी थांबल्या पाहिजे जगामध्ये शांतता होण्यासाठी. त्याच्यासाठी ह्या अशा लोकांना तुम्हाला या जगातनं नास्तभूत केला पाहिजे, तर जगामध्ये शांतता होईल, नाही तर हे चालूच राहणार.
Thank you so much Benjamin. I hope की तुम्हाला ज्या पद्धतीने तुमची हो, गो अहेड.
मला मला एक मला मला एक छोटीशी एक गोष्ट तुम्हाला सर्व नागरिकांना सांगायची की तुम्ही मला मराठीमध्ये चॅनलमध्ये बोललात. सर्वात पहिले मला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा अभि अभिनंदन करायचे की त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जाचा दर्जा दिला, तो त्यांच्यासाठी खूप आनंद झाला.
दर्जा दिला.
आम्ही इस्रायलमध्ये सुद्धा खूप आनंदी आहोत. मी पत्र सुद्धा लिहिलंय प्राईम मिनिस्टरला. मला खूप आनंद झाला या गोष्टीचा की आज मराठी आपण अख्ख्या जगाभरमध्ये बोलू शकतो. दुसरी गोष्ट असं आहे की महाराष्ट्र सरकारचा सुद्धा Devendra Fadnavis असतील किंवा Eknath Shinde असतील किंवा अजितदादा पवार असतील किंवा राजसाहेब ठाकरे सुद्धा असतील, यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले मराठी भाषेला एक प्रकारचा जो दर्जा मिळण्याचा, आणि तो नरेंद्र मोदीजींनी दिला. तर खरंच धन्यवाद सगळ्यांचा. आणि असेच आपण बोलत राहू, अशीच मैत्री.
नाही बेंजामिन, मला मला आनंद आहे की तुम्ही इतक्या उत्तम मराठीमध्ये आपल्या प्रेक्षकांना हे सांगितलं आणि तुम्ही तुमच्या राष्ट्राची बाजू अत्यंत पोटतिडकीने मांडली. मला त्याच्यात जायचं नाही की कोण बरोबर आहे आणि कोण चूक आहे, प्रेक्षकांना ठरवू द्या. आणि हे पण खरं आहे की प्रॉक्सी वॉरमध्ये इराणनी काही भूमिका बजावली आहे. हमास आणि हजबुल्लाला जो पाठिंबा दिला तो इराणनी दिला, ह्याबद्दल काही दुमत नाही. पण माझी चिंता वेगळी आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान जे म्हणतात, कारण मी आता ऑपरेशन सिंदूर कव्हर केलं बेंजामिन, तेरा चौदा दिवस मी तिथे होतो. सर्वसामान्य नागरिकांना जे भोगावं लागतं अशा सगळ्या संघर्षामध्ये, ती झळ ही कोणालाच नको आहे. तुम्ही म्हणालात की आम्हाला युद्ध नको आहे. माझा चिंतेचा भाग वेगळा आहे. मला थोडीशी पुसटशी भीती अशी वाटायला लागली की जगभरामध्ये ज्या पद्धतीचे संघर्ष आता होत आहेत त्यामुळे हो ना हो जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावरती जाऊन पोहोचू नये. अर्थात सध्याची रशियाची तशी परिस्थिती नाहीये आणि चीन स्वतःच आर्थिक आघाड्यावरती वेगळ्या पद्धतीच्या स्पर्धेला तोंड देतो आहे, त्यामुळं अजून तरी तशी स्थिती दिसत नाही. पण मला तुम्हाला शुभेच्छा यासाठी द्यायच्या आहेत की तुम्ही सुरक्षित राहा. तुम्ही एक महाराष्ट्रातले आणि इस्रायलमधले नागरिक आहात, तुम्ही आम्हाला हे सांगत राहा. आणि अर्थात प्रेक्षकांना वचन की इराणमध्ये जर ह्या संदर्भामध्ये कोणी बोलायला इच्छुक असेल आणि त्यांना जर त्यांची बाजू मांडायची असेल तर आम्ही तुम्हाला शब्द देतो की त्यांना त्यांची बाजू मांडायची सुद्धा पूर्ण संधी देऊ, कारण तीच खरी पत्रकारिता आहे. Thank you so much Benjamin, आणि आपण संपर्कात.
धन्यवाद, धन्यवाद. हो, संपर्क.
Bye bye, take care, thank you.
धन्यवाद. Bye bye, take care.
काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या.
Thank you, thank you, thank you. नमस्कार.